हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त असा गावरान बेत बघणार आहे बघा. त्यासाठी इथे मी 250 ग्राम मस्त हिरवी वांगी, छोटी छोटी एकदम फ्रेश आणि गावरान वांगी मिळाली, त्यासाठी आज ही रेसिपी. तर इथे बघा, वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भरण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. आता यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पावडर आणि त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडंसं तेल घालू शकता अर्धी पळी आणि हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांग्यामध्ये छान भरून घ्यायचे. दाबून दाबून हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर हिवाळ्याच्या दिवसात ना हा फायदा खूप असतो बरं का, भाज्या खूप छान आणि खूप फ्रेश मिळतात. तर ही वांगी पण एवढे बघूनच मला आनंद झालेला की अगदी छोटी छोटी फ्रेश वांगी भेटली होती. तर बघा, सगळे वांग्यांमध्ये छान दाबून मसाला भरलेला आहे. राहिलेला मसाला एका वाटीत ठेवलेला आहे. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे 2 ते 3 चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की आपला जो शिल्लक मसाला आपण वाटीमध्ये ठेवला होता तो या तेलामध्ये घालून घ्यायचा. एक साधारण अर्धा ते 1 मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर या मसाल्याला छान तेल सुटतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला ही घालायची आहेत वांगी. आता हे काय आपण पातळ करणार नाही आहे, खारं वांग अगदी सुकी भाजी असते तर ते त्या कन्सिस्टन्सीचं आपण बनवणार आहे. तुम्हाला थोडंसं पाणी घालून लपथपीत करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. आता मी झाकण ठेवून झाकणावर पाणी घालून घेतलं. जर खाली लागतंय असं वाटत असेल तर थोडंसं पाणी घाला. इथे बघा, साधारण पाव वाटी पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा एकदा एक 4 ते 5 मिनिटांची वाफ काढली आणि इथे आपलं मस्त गावरान खारं वांग खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, वांगही परफेक्ट शिजलेलं आहे. हे जे हिरव्या पाठीचं वांगं असतं, हिरवं वांगं असतं, ते लगेच शिजतं, त्याला शिजायला वेळ लागत नाही. जर तुम्हाला वांग्याची कधी पण वांग्याची कुठलीही सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही या हिरवं वांगं त्यामध्ये वापरत जा. तर त्यानंतर इथे वांगं छान शिजलेलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याच्याबरोबर खाण्यासाठी इथे मी बनवते बाजरीची भाकरी. आता भाकरी छान थापून घेतली. तुम्हाला जर बाजरीच्या भाकरी कशी बनवायची हा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. आपण प्रॉपर बाजरीची भाकरी कशी बनवायची अगदी डिटेल व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. तर अशा पद्धतीने बघा, छान पाणी लावून घेतलं आणि पाणी थोडंसं सुकलं की भाकरी उलटून दोन्ही बाजूंनी छान भाजायची आहे. इथे बघा मस्त टम्म फुगली आपली बाजरीची भाकरी. आणि हिवाळ्यामध्ये शक्यतो आमच्या घरी बाजरीची भाकरी असते आणि बाजरीच्या भाकरीबरोबर हे खारं वांग जबरदस्त लागतं. तर त्यामुळे तुम्ही या हिवाळ्यामध्ये या पद्धतीने बाजरीची भाकरी आणि मस्त झणझणीत गावरान खारं वांग्याचा बेत नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे आपली भाकरीसुद्धा छान भाजलेली आहे, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता तयार झालेली आहे आपली बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर खाण्यासाठी मस्त चमचमीत झणझणीत असं खारं वांग. एक नंबर दिसतंय, सुगंध अप्रतिम येतोय आणि इथे आपला मस्त गावरान बेत खाण्यासाठी तयार आहे. तर मस्त बाजरीची भाकरी, त्याबरोबर खारं वांग आणि तेही झणझणीत आणि त्यावर एक हाताने फोडलेला कांदा आहे की नाही, मस्त गावरान अगदी झणझणीत बेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा झणझणीत आणि मस्त गावरान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या गावरान बेत मस्त झणझणीत खारं वांग आणि बाजरीची भाकरी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन मस्त खमंग गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.